नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीसचा जो काही पीक विमा आहे तो पंचवीस टक्के हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. मात्र उर्वरित पीक विम्याचं कुठलंही अपडेट आतापर्यंत नव्हतं. मात्र मागच्या दोन दिवसापासून शेतकऱ्यांना मेसेज येत आहेत, त्यांच्या खात्यावर राहिलेला पीक विमा जमा होत आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना हा विमा जमा सुद्धा होत नाहीये. तर नेमका कोणाला जमा होतोय आणि कोणत्या शेतकऱ्यांना जमा होत नाही, त्यासाठी आपल्याला कंपनीला कॉल करण्याची किंवा कुठल्याही एजंट सोबत कॉन्टॅक्ट करण्याची गरज नाहीये. आपला पीक विमा जमा होतोय किंवा होत नाहीये त्यासाठी आपल्याला फक्त एका मिनिटामध्ये आपल्या मोबाईलवर चेक करायचंय तो विमा जमा झालाय किंवा नाही ते कसं चेक करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट शेतीविषयी ज्या स्कीम असतात त्या आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. आपला पीक विमा चेक करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपलं जे क्रोम ब्राउझर आहे ते ओपन करायचंय. आता ओपन केल्याच्या नंतर इथं सर्च करायचंय P M F B Y dot G O V dot in ही जी काही पीक विम्याची ऑफिशियल वेबसाईट आहे ती ओपन करायची. तर यामध्ये जी पहिली वेबसाईट येईल यावर क्लिक करा. आता आपल्यासमोर वेबसाईट ओपन होईल. आता वेबसाईटमध्ये आपल्यासमोर सर्वात पहिला आहे फार्मर कॉर्नर कॉर्नरचा जो ऑप्शन आहे यावर क्लिक करायचंय. फार्मर कॉर्नरवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असं पेज येईल. यामध्ये आता आपल्याला जर आपण नवीन असाल तर इथं गेस्ट फार्मर करायचंय किंवा सगळ्यात सोपं इथं लॉग इन फॉर फार्मर करायचंय. आता लॉग इन फॉर फार्मरवर केल्याच्या नंतर आता इथं आपल्याला आपण पीक विमा भरते वेळी जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे आणि जो काही कॅप्चा इथं दिलेला आहे तो व्यवस्थित भरायचा आहे. कॅप्चा व्यवस्थित भरल्याच्या नंतर आता इथं रिक्वेस्ट फॉर ओ टी पी वर क्लिक करायचंय. तर आता इथं आता परत आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, कारण आपण एकच मोबाईल हा बऱ्याच खात्यासाठी दिलेला असतो, वापरलेला असतो, त्यामुळं मोबाईलवरून सर्च होत नाही. तर त्यानंतर आता आपल्याला इंटर आधारचा ऑप्शन आलेला आहे. तर आपण आधार आपला आधार नंबर टाकायचा इथं. आपला आधार नंबर टाकल्याच्या नंतर परत एकदा कॅप्चा टाकायचा आहे आणि परत एकदा ओ टी पी घ्यायचा आहे. आता कॅप्चा टाकल्याच्या नंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पी वर क्लिक करायचंय. तर आपल्या मोबाईलवर जो काही ओ टी पी येईल तो आपल्याला इथे एंटर करायचा आहे.
आता ओ टी पी इथं व्यवस्थित टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. आता इथं बघू शकता आपण, आपल्याला इथं ऑप्शन दिलेले आहेत, आपल्याला कोणत्या वर्षाचा आणि कोणत्या हंगामाचा विमा पाहायचा आहे. आता इथं आपल्याला दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा विमा जो आहे तो आता इथं माझ्या खात्यावर एवढा जमा झालेला होता, सहा हजार दोनशे चौतीस रुपये दाखवत आहे. अशाच प्रकारे आपण वेगवेगळ्या हंगामाचा विमा सुद्धा बघू शकतो. आता माझ्या खात्यावर यानंतर कुठलाही विमा जमा झालेला नाही, त्यामुळे इथं दाखवत नाहीये. आणि जर तो झाला तर यामध्येच ती रक्कम ऍड होऊन येत असते. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचा पीक विमा चेक करू शकता. या वेबसाईटची लिंक जी आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.